ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. झाडाणी तालुका महाबळेश्वर येथील श्री चंद्रकांत वळवी, मुख्य GST आयुक्त, गुजरात राज्य यांना तसेच पियुष बोंगीरवार आणि अनिल वसावे या तिघांना यापूर्वी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन प्रकारे नोटीस दिली होती. त्याची सुनावणी झाली आणि 20 जून ही तारीख पडलेली आहे. आणि याच दरम्यान आज नवीन वळण या प्रकरणाला लागलेलं आहे. ते म्हणजे माननीय अपर जिल्हाधिकारी सातारा यांनी एकूण 8 जणांना आता नव्याने नोटीस इश्यू केलेली आहे. त्याची प्रत मला आत्ताच मिळालेली आहे. त्यामध्ये श्रीमती रत्नप्रभा वसावे, दीपेश वसावे, संगीता वळवी, अरुणा बोंडाळ, संगीता वळवी, गौतम खंबतकोण, अरमान वळवी, आदित्य वळवी, संगीता वळवी आणि दीपाली मुक्कावार या सर्वांनीसुद्धा कुटुंब घटकातील प्रत्येक व्यक्तीने संयुक्तपणे असो किंवा स्वतंत्रपणे धारणा केलेली सर्व जमीन अशा घटकाचे कमाल क्षेत्र निश्चित करण्याच्या प्रयोजनात मानलेले आहे. यामध्ये जमीन धारणेची कमाल मर्यादेपेक्षा जास्त जमीन धारण केली असल्याचे प्रथम दर्शन दिसून येत आहे. त्यामुळे आपले सर्व कागदपत्रे घेऊन सातबारा खरेदी दस्त फेरफार घेऊन जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये 20 जूनला हजर राहण्याचे आदेश माननीय अपर जिल्हाधिकारी सातारा यांनी दिलेले आहेत. त्याची प्रत मला मिळालेली आहे. धन्यवाद.